वाशिम जिल्ह्यातील कारंजा विधानसभा मतदारसंघाचे भाजप आमदार राजेंद्र पाटणी यांचे आज पहाटे मुंबईच्या रुग्णालयात निधन झाले. त्यांच्या निधनाची माहिती मिळताच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रुग्णालयात जाऊन त्यांचे अंत्यदर्शन घेतले. यावेळी त्यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी राजेंद्र पाटणी यांच्या जाण्याने पक्षाची मोठी हानी झाली असल्याचे सांगितले. रुग्णालयात दाखल असतानाही ते मेसेज करून वाशिम जिल्ह्यातील सिंचनाचे प्रश्न मांडायचे, त्यांचे निधन ही माझी वैयक्तिक हानी आहे असे म्हणत फडणवीस यांनी राजेंद्र पाटणी यांना श्रद्धांजली वाहिली.
कारंजाचे लोकप्रिय आमदार आणि आमचे अतिशय जवळचे सहकारी राजेंद्र पटणीजी यांचं आज सकाळी अत्यंत दुःखद निधन झालं. ते गेले चार वर्ष सातत्याने कॅन्सरसारख्या रोगाशी लढत होते, पण शेवटपर्यंत त्यांनी हा लढा कधी आपल्या चेहऱ्यावर दिसू दिला नाही, आपल्या कामामध्ये दिसू दिला नाही. शेवटपर्यंत पटणीजी जनकल्याणाची, लोककल्याणाची कामं करत राहिली. अगदी इथे ॲडमिट असताना देखील इथनं मेसेजेस पाठवून वाशिमच्या बॅरेजेसचं काय झालं, त्याला लवकर मान्यता द्या, अशा प्रकारे संपूर्ण जीवन हे जनतेकरता समर्पित पटणीजींचं होतं. असं हे अतिशय समर्पित अशा प्रकारचं नेतृत्व या ठिकाणून अकाली निघून गेलं. त्यांचं वय फक्त अठ्ठावन्न एकोणसाठ वर्ष होतं. अशा प्रकारचं आणि एक दीर्घ अनुभव त्यांचा त्या ठिकाणी होता. जनतेमध्ये प्रचंड त्यांना मान्यता होती आणि त्यांच्या जाण्यामुळे खरं म्हणजे आमच्या पक्षाचंही खूप मोठं नुकसान झालंय, वाशिम जिल्ह्याचं मोठं नुकसान झालंय. आणि राजकारणामध्ये जे लोक निरपेक्षपणे काम करतात आणि खऱ्या अर्थानं लोकांचे प्रश्न समजून घेतात, पटणीजी अत्यंत हुशार होते, त्यांना लोकांच्या प्रश्नाची प्रचंड जाण होती. अशा प्रकारचं एक नेतृत्व निघून जाणं हे आमच्या सगळ्यांकरता अत्यंत दुःखद आहे. आता त्यांचं पार्थिव जे आहे ते अकोला मार्गे वाशिमला नेण्यात येणार आहे आणि वाशिम इथेच त्यांच्यावर अंतिम संस्कार हे करण्यात येतील. आता कुटुंबियांची मी भेट घेतलेली आहे आणि आता पुढची व्यवस्था सगळी आम्ही करतोय.